माझ्या पाळामुळांक हात घालशी न्हू. आमी देशप्रेमी, तूं देशद्रोहीचें काम करूं नाका.
मोठा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. समाजसेवक स्वप्नेश शेर्लेकर यांना फोन प्रकरणी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष महानंद अस्नोडकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तूं कोणाच्या अगेन्स्ट उलय, पूण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचेर आनी आमी देशप्रेमीचेर उलयशी न्हू, नाल्यार कशें जातलें न्हू. विशय विशय डायवर्ट आयकून घे आनी मागीर म्हाका कितें सांगूंक जाय तें सांग.
ही घटना गुरुवारी रात्री घडली. काही दिवसांपूर्वी शेर्लेकर यांनी आपल्या सोशल मीडिया ब्लॉगवर व्याघ्र अभयारण्य आणि नवरात्रोत्सवातील नवदुर्गा पूजेच्या संदर्भात भाजप नेत्यांवर टीका केली होती.
bjp वाल्यांनी हलकटपणां करची न्हू, नवरात्रांक पुजा करच्यो न्हू.
पूण ज्या वेळार तो देवाचेर पावता, नवरात्रेचे देवीचेर पावता की भाजपवाले हे नालायक लोक आसा, हे भाजपवाले हलकटगिरी, हलकट लोक आसा, हलकट, कळ्ळें? परत परत तेंच वापरतालो. आमी लाचार लोक भाजपचे कार्यकर्ते आसा, जे भाजपची जी पूर्ण टीम आसा ती लाचार आसा. ते म्हणटा म्हणटा तेणी अशें म्हटलें की आमी भाजपच्या लोकांनी मोस्टली की देवीची खंय पुजा बिजा करच्यो न्हू, आमी खंय तेजी तोंड सुद्दां देवीच्या पळोवपाचे लायकीचें ना. हो एक एकदम चुकीचे अपशब्द तेणी वापरलेले आसा.
समोरचो मनीस म्हणपा लागलो, तूं bjp कार्यकर्त्यांक कांय म्हणचलो न्हू, आमी देशप्रेमी आनी तूं देशद्रोही. आनी म्हणपा लागलो, आपूण म्हणपा लागलो महानंद अस्नोडकर परवरचो. सो अशें करून तो एग्रेसिवली उलयतालो रातच्या टायमार, आमी समजो शकता एग्रेसिवली उलयताले, थोडे अपशब्द वापरले म्हणून मागीर आमचे सर्कलांतले म्हणपा लागले, आमचे साथीदार म्हणपा लागले, बेश्टेच प्रोसिजर रिस्क घेवया नाका, प्रोसिजर करून घेवया म्हणून मागीर वचोन पर्वरी police स्टेशनार आमी लेखीत दिले.
पोलिसांनी शुक्रवारी सकाळी दोघांना police ठाण्यात बोलावले आणि पुढील वाद टाळण्याची ताकीद दिली. या घटनेमुळे गोव्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
तूं कितलो, तुका कितली अक्कल आहा ती कळ्ळी, ओके?
कळ्ळें न्हू, बरें. गुड नायट.
जाय तेन्ना पळय.
आमी आमचें काम चालूच दवरतले.
शुभरात्री आनी जय खाप्रेश्वर.